नेतृत्व म्हणजे काय? फक्त एखादं पद, अधिकार की की त्या पलीकडचं काहीतरी? आपल्याला अनेकदा वाटतं की काही लोक जन्मतःच नेते असतात, त्यांच्यात तो एक नैसर्गिक गुण असतो. पण खरंच तसं आहे का? की नेतृत्व ही एक कला आहे, एक कौशल्य आहे, जे कुणीही शिकू शकतं आणि हळूहळू अम, विकसित करू शकतं. आज आपण नेतृत्वाला कोणत्याही एका व्याख्येत न बांधता त्याच्या मुळाशी असलेल्या काही महत्त्वाच्या सिद्धांतावर एक सखोल चर्चा करणार आहोत.
अगदी बरोबर. आजची आपली चर्चा काही अशा नियमांवर आहे ज्यांना नेतृत्वाचे अकाट्य नियम म्हणता येईल. म्हणजे हे फक्त काही चांगले विचार किंवा सल्ले नाहीत, तर हे ते मूलभूत सिद्धांत आहेत ज्यांच्यावर प्रभाव, मार्गदर्शन आणि यश अवलंबून असतं. आणि या सगळ्याचा पाया एका विचारावर उभा आहे, तो म्हणजे कोणत्याही संस्थेची किंवा गटाची उंची ही त्याच्या नेत्याच्या उंचीपेक्षा जास्त असू शकत नाही.
हम्म, हे वाक्यच खूप काही सांगून जातं.
हो, हे वाक्यच आपल्याला नेतृत्व शिकण्याचं आणि त्यात सुधारणा करण्याचं महत्त्व पटवून देतं.
चला तर मग हे सगळं थोडं सोपं करून समजून घेऊया. आपण या प्रवासाला असं म्हणूया की चार टप्प्यांमध्ये विभागूया. पहिला, नेत्याचा पाया कसा असतो. दुसरा, एक नेता म्हणून त्याचा स्वतःचा विकासाचा प्रवास कसा घडतो. तिसरा, तो आपल्या टीमसोबत, आपल्या लोकांसोबत नातं कसं तयार करतो. आणि सगळ्यात शेवटी तो एक चिरस्थायी प्रभाव आणि आणि वारसा कसा निर्माण करतो. तर अम, सुरुवात करूया अगदी पहिल्या आणि म्हणजे सर्वात मूलभूत नियमापासून. याला क्षमतेच्या मर्यादेचा नियम किंवा लॉ ऑफ the lid असं म्हणतात. कल्पना करा की तुमची नेतृत्व क्षमता एका बाटलीवरच्या झाकणासारखी आहे.
अच्छा.
तुमचं यश किंवा तुमच्या टीमचं यश त्या झाकणाच्या वर कधीच जाऊ शकत नाही. म्हणजे तुमची नेतृत्व क्षमता जर दहापैकी पाच असेल
तर तुमच्या टीमची एकूण परिणामकारकता सुद्धा पाचच्या वर जाणार नाही.
अगदी.
हो, आणि हे आपल्याला रोजच्या आयुष्यात दिसतं. आपण पाहतो की एखादं छोटंसं हॉटेल किंवा दुकान खूप यशस्वी होतं, पण जेव्हा मालक दुसरी शाखा उघडायला जातो
किंवा व्यवसाय मोठा करायचा प्रयत्न करतो.
हो, तेव्हा ते अयशस्वी ठरतं. असं का होतं? कारण त्या मालकाची नेतृत्व क्षमता त्या वाढीला सांभाळू शकत नाही. त्यांचं ते झाकण तिथेच अडकलेलं असतं.
हं.
तुमची क्षमता जर सातवर असेल तर तुम्ही नऊ किंवा दहा क्षमतेच्या लोकांना सांभाळू शकत नाही, कारण तुमचंच झाकण त्यांना खाली खेचतं.
म्हणजे स्वतःच्या क्षमतेची मर्यादा ओळखणं हा पहिला टप्पा आहे. पण ही क्षमता फक्त कौशल्याची नसते, नाही का? ती लोकांवर प्रभाव टाकण्याची पण असते. आणि इथेच प्रभावाचा नियम येतो. म्हणजे खरं नेतृत्व हे हो, पदामध्ये किंवा खुर्चीमध्ये नसतं, ते तुमच्या प्रभावात असतं.
पदामध्ये नसतं. अगदी.
प्रभाव अशी गोष्ट आहे जी मिळवावी लागते, ती कोणी तुम्हाला देऊ शकत नाही. एक खूप छान म्हण आहे, ज्याला वाटतं की तो नेतृत्व करत आहे पण त्याच्या मागे कोणीही चालत नाही,
तो फक्त एकटाच फिरायला निघालेला असतो.
बरोबर. तुमच्या मागे लोक स्वेच्छेने चालतात की नाही, हीच नेतृत्वाची खरी कसोटी आहे.
म्हणजे तुमचं पद गेल्यावरही जर लोक तुमचं ऐकत असतील तर तुम्ही खरे नेते आहात.
अगदी.
पण हा प्रभाव येतो कुठून? मला वाटतं तो विश्वासातून येत असावा. जर लोकांचा तुमच्यावर विश्वासच नसेल तर ते तुमच्या मागे का चालतील? आणि इथेच विश्वासाचा नियम म्हणजे लॉ ऑफ सॉलिड ग्राउंड महत्वाचा ठरतो. विश्वास हा नेतृत्वाचा पाया आहे.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे आणि या विश्वासाच्या पायात मला अजून एक गोष्ट जोडावीशी वाटते, पारदर्शकता. विश्वास तीन गोष्टींवर टेकून असतो: तुमचं चारित्र्य, तुमची क्षमता आणि लोकांसोबतचं तुमचं नातं.
म्हणजे तुम्ही जे बोलता तेच करता का?
हो. तुमच्याकडे ते काम करण्याची पात्रता आहे का आणि तुम्ही लोकांची खरोखर काळजी घेता का? जेव्हा या तिन्ही गोष्टी एकत्र येतात तेव्हा लोकांच्या मनात तुमच्याबद्दल विश्वास निर्माण होतो.
अच्छा.
आणि हा विश्वास म्हणजे तुमच्या नेतृत्वाच्या बँक खात्यातल्या शिल्लकीसारखा आहे. तुम्ही प्रत्येक चांगल्या कृतीने त्यात भर टाकत असता.
आणि याच विश्वासातून आदर निर्माण होतो. आदराचा नियम सांगतो की लोक नैसर्गिकरित्या त्यांच्यापेक्षा जास्त ताकदवान किंवा सक्षम नेत्याच्या मागे चालतात. म्हणजे प्रभाव, विश्वास आणि आदर या एकाच नाण्याच्या तीन बाजू आहेत, नाही का?
हो ना.
प्रभावाशिवाय नेतृत्व नाही, पण तो प्रभाव विश्वासावर आणि आधारावरच टिकून राहतो. हे एकमेकांपासून वेगळे करताच येणार नाहीत.
अगदी बरोबर. जेव्हा नेते कठीण काळात योग्य निर्णय घेतात, आपल्या चुका मोकळेपणाने मान्य करतात आणि आणि स्वतःच्या स्वार्थापेक्षा टीमला जास्त महत्त्व देतात, तेव्हा ते लोकांच्या मनात आदर निर्माण करतात.
हम्म.
आणि एकदा का तो आदर मिळाला की लोक तुमच्यासाठी काहीही करायला तयार होतात.
ठीक आहे, म्हणजे पाया पक्का झाला. पण एक नेता घडतो कसा? त्याचा विकास कसा होतो? कारण कोणीही जन्मतः परिपूर्ण नेता नसतो. इथे प्रक्रियेचा नियम म्हणजेच लॉ ऑफ प्रोसेस लागू होतो. हा नियम सांगतो की नेतृत्व एका दिवसात नाही, तर रोज विकसित होतं.
हो, हे खूप महत्वाचं आहे. नेतृत्वाला मायक्रोवेव्हमध्ये तयार करता येत नाही, त्याला क्रॉकपॉटप्रमाणे हळूहळू सातत्याने शिजवावं लागतं.
<laughs> छान उदाहरण आहे.
तुम्ही आज एक पुस्तक वाचलं किंवा एक सेमिनार केलं म्हणजे तुम्ही उद्या मोठे नेते बनाल असं होत नाही. रोजच्या छोट्या छोट्या सवयी तुमचा पाया रचत असतात.
हे ऐकायला खूप सोपं वाटतं की रोज थोडं थोडं शिका, पण आजच्या धावपळीच्या आयुष्यात हे सातत्य टिकवणं खरंच खूप अवघड आहे. मग हे रोजच्या आयुष्यात कसं आणायचं? याची सुरुवात कुठून करायची?
सुरुवात अगदी सोपी आहे. रोज फक्त पंधरा मिनिटं काहीतरी वाचण्याचा नियम करा. रोज एका अशा व्यक्तीशी बोला ज्याच्याकडून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळेल.
हम्म.
रोज रात्री झोपण्यापूर्वी दिवसभरात काय चुकलं आणि काय बरोबर झालं यावर फक्त पाच मिनिटं विचार करा. या छोट्या सवयींचं चक्रवाढ व्याजाप्रमाणे काम करतात. सुरुवातीला फरक जाणवणार नाही, पण वर्षभरात तुम्ही एक वेगळीच व्यक्ती असाल.
हा एक प्रवास आहे, कोणतंही अंतिम ठिकाण नाही.
बरोबर.
आणि या प्रवासात दिशा भरकटू नये म्हणून मार्गदर्शक लागतो. इथेच मार्गदर्शनाचा नियम म्हणजे लॉ ऑफ नॅव्हिगेशन येतो. नेता म्हणजे फक्त जहाज चालवणारा नाही, तर तो मार्ग आखणारा असतो.
बरोबर. कोणीही जहाज चालवू शकतं, पण नकाशा वाचून, वादळांचा अंदाज घेऊन योग्य मार्ग आखण्यासाठी नेताच लागतो.
खरंय.
एक चांगला नेता भूतकाळातील अनुभवांमधून शिकतो, वर्तमान परिस्थितीचा नीट आढावा घेतो आणि भविष्यात येऊ शकणारे धोके आधीच ओळखतो. तो फक्त आपण कुठे आहोत हे सांगत नाही, तर आपण कुठे आणि कसं पोचणार आहोत याचा संपूर्ण आराखडा तयार करतो.
पण या प्रवासात नेत्याला काहीतरी गमवावंही लागतं, नाही का? अनेकदा लोकांना वाटतं की नेतृत्व म्हणजे फक्त फायदे, अधिकार आणि प्रसिद्धी. पण त्यागाचा नियम किंवा लॉ ऑफ सॅक्रिफाईस काहीतरी वेगळाच सांगतो.
हम्म.
वर जाण्यासाठी काहीतरी सोडावं लागतं.
हो, आणि हा त्याग केवळ वेळेचा किंवा पैशाचा नसतो. नेतृत्वाच्या शिडीवर तुम्ही जेवढे वर जाल, तेवढा त्याग मोठा होत जातो.
म्हणजे?
नेता नेहमी स्वतःच्या सोयीपेक्षा टीमच्या हिताला प्राधान्य देतो. तो मी नाही तर आपण हा विचार करतो.
म्हणजे नेत्याने स्वतःच्या विकासासाठी आणि टीमसाठी त्याग करायला हवा. पण हा त्याग करत असताना तो आपल्या टीमपासून दूर तर जात नाही ना? कारण शेवटी हे सगळं तो टीमसाठीच करतोय. मग त्यांच्याशी एक मजबूत नातं असणं किती महत्वाचं आहे.
तुम्ही अगदी योग्य मुद्द्याला हात घातलाय आणि हाच आपल्या चर्चेचा तिसरा टप्पा आहे. इथे कनेक्शनचा नियम म्हणजे लॉ ऑफ कनेक्शन खूप सुंदर गोष्ट सांगतो. तो म्हणतो, नेता आधी लोकांचं मन जिंकतो आणि मग त्यांच्याकडून मदतीचा हात मागतो.
वाह! म्हणजे आधी नातं, मग काम. लोकांना तुम्ही किती हुशार आहात किंवा तुमच्याकडे किती ज्ञान आहे यापेक्षा तुम्ही त्यांची किती काळजी घेता हे जास्त महत्वाचं वाटतं.
अगदी. मला आठवतंय, मी एका कंपनीत काम करत असताना आमचे एक मॅनेजर होते, जे कधीच त्यांच्या केबिनमधून बाहेर यायचे नाहीत.
हा.
ते फक्त ईमेलवर सूचना द्यायचे.
अच्छा.
म्हणजे संवादच नव्हता.
अजिबात नाही.
त्यांची योजना खूप चांगली होती, पण त्यांच्या टीममधील कोणीही त्यांच्याशी वैयक्तिकरित्या जोडलेलं नव्हतं. सहा महिन्यातच त्यांची ती उत्तम योजना पूर्णपणे अयशस्वी झाली, कारण लोकांनी त्यांच्यासाठी मनापासून काम करायला नकार दिला.
बापरे.
तुम्ही लोकांमध्ये जाऊन त्यांच्याशी बोलून त्यांच्या अडचणी समजून घेतल्याशिवाय एक मजबूत टीम तयार करूच शकत नाही.
आणि एकदा का हे कनेक्शन तयार झालं की मग पुढचा नियम येतो, बाय इनचा नियम. तो सांगतो की लोक आधी नेत्यावर विश्वास ठेवतात आणि मग त्याच्या दूरदृष्टीवर.
हा.
हे खूपच शक्तिशाली वाक्य आहे.
हो, कारण लोक संदेश देणाऱ्याच्या माध्यमातूनच संदेशाकडे पाहतात.
हम्म.
जर लोकांना तुमच्यावर म्हणजे संदेश देणाऱ्यावरच विश्वास नसेल, तर तुमचा संदेश किंवा तुमची दूरदृष्टी कितीही चांगली असली तरी ते ती स्वीकारणार नाहीत.
म्हणजे एक उत्तम ध्येयसुद्धा एका अविश्वासू नेत्यामुळे अयशस्वी ठरू शकतं.
अगदी.
पण समजा एक नेता नवीन आहे आणि त्याला अजून स्वतःला सिद्ध करायचं आहे. त्याच्याकडे एक चांगली दूरदृष्टी आहे, पण लोकांचा अजून त्याच्यावर विश्वास बसलेला नाहीये. अशा परिस्थितीत त्याने काय करावं?
खूप चांगला प्रश्न आहे. अशा वेळी त्या नेत्याने आधी छोटी छोटी ध्येय ठेवून ती पूर्ण करून दाखवली पाहिजेत.
अच्छा.
लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी आधी विश्वासार्हता निर्माण करावी लागते. जेव्हा लोक पाहतात की हा माणूस जे बोलतो ते करून दाखवतो, तेव्हा हळूहळू त्याच्या मोठ्या दूरदृष्टीवरही विश्वास ठेवायला लागतात.
म्हणजे विश्वास एका रात्रीत निर्माण होत नाही.
कधीच नाही.
याचबरोबर अजून एक गमतीशीर नियम आहे, चुंबकत्वाचा नियम किंवा लॉ ऑफ मॅग्नेटिझम. तुम्ही जसे असता तसेच लोकांना आकर्षित करता.
बरोबर. तुमची मूल्य, तुमची वृत्ती, तुमचा अनुभव या सगळ्या गोष्टी तुमच्यासारख्याच लोकांना तुमच्याकडे खेचून आणतात.
खरंय.
जर तुम्ही सकारात्मक आणि प्रामाणिक असाल तर तुमच्या टीममध्ये तसेच लोक येतील. पण जर तुम्ही स्वतःच नकारात्मक किंवा कामचुकार असाल तर तुम्ही तशाच लोकांना आकर्षित कराल. तुमची टीम तुमच्या व्यक्तिमत्वाचा आरसा असते.
हे ऐकायला खूप सोपं वाटतं, पण समजा एका नेत्याला जाणवलं की त्याच्या टीममध्ये नकारात्मकता आहे किंवा लोक उत्साही नाहीत, तर त्याने स्वतःमध्ये नेमके काय बदल करायला हवेत? याची सुरुवात कुठून करायची?
सुरुवात आत्मपरीक्षणातून करायची. नेत्याने स्वतःला विचारायला हवं की माझ्या टीममध्ये जे मला आवडत नाही ते कुठेतरी माझ्या वागण्यातून तर येत नाहीये ना?
हम्म.
जर तुम्हाला टीममध्ये ऊर्जा हवी असेल तर आधी तुम्हाला उत्साही व्हावं लागेल. जर तुम्हाला प्रामाणिकपणा हवा असेल तर आधी तुम्हाला पारदर्शक राहावं लागेल. बदल नेहमी स्वतःपासून सुरू होतो.
जर तुम्हाला उत्तम लोक हवे असतील तर आधी स्वतः एक उत्तम व्यक्ती बना.
अगदी.
खरंय. तर आपण नेत्याचा पाया पाहिला, त्याचा प्रवास समजून घेतला आणि टीमसोबतचं नातंही पाहिलं. आता आपण शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या टप्प्याकडे वळूया, प्रभाव आणि वारसा. याचा अंतिम परिणाम काय? तो दिसतो सशक्तीकरणाच्या नियमात, म्हणजे लॉ ऑफ एम्पॉवरमेंटमध्ये.
हा माझा आवडता नियम आहे. तो सांगतो, केवळ सुरक्षित नेतेच इतरांना अधिकार देतात.
अच्छा.
जे नेते असुरक्षित असतात त्यांना सतत भीती वाटते की कोणीतरी त्यांची जागा घेईल. त्यामुळे ते सगळी सूत्र स्वतःच्या हातात ठेवतात आणि इतरांना दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतात.
पण इथे एक धोका नाही का? जर तुम्ही तुमच्या टीममधील एखाद्याला जास्त अधिकार दिले आणि उद्या तोच तुमचा स्पर्धक म्हणून उभा राहिला तर? अनेक नेते याच भीतीने अधिकार देत नाहीत.
ही भीती स्वाभाविक आहे, पण महान नेते याच्या पलीकडे जाऊन विचार करतात. त्यांना माहीत असतं की इतरांना मोठं केल्याने ते स्वतः लहान होत नाहीत, उलट मोठे होतात.
हम्म.
अमेरिकेचे माजी अध्यक्ष थिओडोर रुझवेल्ट म्हणाले होते, सर्वोत्तम नेता तो असतो ज्याच्याकडे योग्य काम करण्यासाठी योग्य माणसं निवडण्याची आणि आणि ते काम करत असताना त्यांच्या कामात ढवळाढवळ न करण्याची समज असते.
वा.
तुम्ही चांगल्या लोकांना निवडा आणि त्यांना काम करण्याचं स्वातंत्र्य द्या. तुमचं काम त्यांच्या मार्गातले अडथळे दूर करणं आहे, त्यांच्या प्रत्येक पावलावर लक्ष ठेवणं नाही.
आणि जेव्हा तुम्ही इतरांना असं सक्षम करता, तेव्हा मोठ्या यशाचा नियम म्हणजे लॉ ऑफ एक्सप्लोझिव्ह ग्रोथ लागू होतो. हा नियम खूप शक्तिशाली आहे. तो म्हणतो की जर तुम्हाला फक्त वाढ हवी असेल तर अनुयायांचे नेतृत्व करा, पण जर तुम्हाला अनेक पटींनी वाढ हवी असेल तर नेत्यांचे नेतृत्व करा.
याचा अर्थ असा की तुमच्या टीममधील संभाव्य नेत्यांना ओळखून त्यांना विकसित करा.
का?
कारण गणित खूप सोपं आहे. तुम्ही एक अनुयायी घडवला तर तुम्हाला एका व्यक्तीची ताकद मिळते, पण तुम्ही एक नेता घडवला तर तो पुढे अनेक अनुयायी घडवतो.
म्हणजे ही वाढ गुणाकाराने होते.
अगदी. अनुयायी वाढवतात, नेते गुणाकार करतात. तुमचा खरा प्रभाव तेव्हा दिसतो जेव्हा तुम्ही असे नेते तयार करता जे तुमच्या इतकेच किंवा तुमच्यापेक्षाही जास्त सक्षम असतील.
आणि हेच आपल्याला अंतिम टप्प्यावर घेऊन जातं, जिथे नेतृत्वाचा खरा अर्थ दडलेला आहे. वारशाचा नियम किंवा लॉ ऑफ लेगसी. हा नियम सांगतो, नेत्याचं खरं मूल्य त्याच्या वारशावरून मोजलं जातं. म्हणजे तुम्ही पदावर असताना काय मिळवलं यावर तुमचं यश अवलंबून नाही.
बरोबर. खरं यश यात आहे की तुम्ही गेल्यानंतर तुमचं काम पुढे नेणारे लोक तुम्ही किती तयार केले.
हं.
तुमची खरी ओळख तेव्हा मिळते जेव्हा तुम्ही असे नेते तयार करता जे तुमच्याशिवायही महान कार्य करू शकतात. एक खूप महत्वाचा प्रश्न आहे जो प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. तुमच्या मृत्यूनंतर लोकांनी तुमच्याबद्दल काय बोलावं असं तुम्हाला वाटतं?
तुमची आठवण कशी ठेवली जावी हा खूप खोलवर विचार करायला लावणारा प्रश्न आहे. म्हणजे तुमची लेगसी तेव्हाच तयार होते जेव्हा तुम्ही लोकांना तुमच्यावर अवलंबून ठेवण्याऐवजी त्यांना स्वतंत्रपणे यशस्वी होण्यासाठी सक्षम करता.
हो, एक नेता म्हणून प्रवासाचे चार टप्पे आहेत. जेव्हा तुम्ही स्वतः मोठी कामं करता तेव्हा तुम्हाला अचीव्हमेंट मिळते, म्हणजे उपलब्धी मिळते.
ठीक आहे.
जेव्हा तुम्ही अनुयायांना तुमच्यासाठी मोठी कामं करायला मदत करता तेव्हा तुम्हाला सक्सेस मिळतं.
हम्म.
जेव्हा तुम्ही तुमच्या टीममधील नेत्यांना तुमच्यासोबत मोठी कामं करण्यासाठी विकसित करता तेव्हा तुम्हाला सिग्निफिकन्स मिळतं, म्हणजे महत्त्व मिळतं. पण जेव्हा तुम्ही असे नेते तयार करता जे तुमच्याशिवायही मोठी कामं करण्याच्या स्थितीत येतात तेव्हा तुम्ही लेगेसी म्हणजे वारसा निर्माण करता.
तर अ, आज आपण पाहिलं की नेतृत्वाचा प्रवास कसा स्वतःच्या क्षमतेच्या मर्यादेपासून सुरू होतो, रोजच्या प्रक्रियेतून विकसित होतो, लोकांच्या विश्वासातून जोडला जातो, इतरांना सक्षम करतो आणि शेवटी एका चिरस्थायी वारसात रूपांतरित होतो. हे नियम खरंच कोणालाही एक चांगला नेता बनण्यासाठी मार्गदर्शक ठरू शकतात.
एक शेवटचा विचार.
असं म्हटलं जातं की एके दिवशी लोक तुमच्या संपूर्ण आयुष्याचा सारांश एका वाक्यात मांडतील. माझा सल्ला आहे, ते वाक्य आत्ताच निवडा.
अशाच सखोल आणि विचार करायला लावणाऱ्या चर्चांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.